अगस्ती सहकारी साखर कारखान्याचा गाळप हंगाम संपून साधारण पंधरा वीस दिवस झालेत, परंतु गाळपाचा साधारण एक फेब्रुवारीपासून जो पुढचा ऊस गाळ गाळप केला कारखान्याने आणि गेटकेनचा सोळा जानेवारीपासून जो ऊस गाळप केलाय त्या ऊसाचं पेमेंट झालेलं नाही अशी शेतकऱ्यांची सातत्याची मागणी होती. अनेक शेतकरी आम्हाला सावंत साहेबांना असं फोन करत होते की ऊसाचं पेमेंट झालं नाही, याबाबत जरा तुम्ही पाठपुरावा करा, चौकशी करा. आणि म्हणून आज शेतकरी नेते आदरणीय दशरथ सावंत साहेब, मी आणि संदीप शेनकर वगैरे आम्ही सगळे मंडळी कारखान्यावर कार्यकारी संचालकांना भेटलो आणि त्यांच्याकडून जी काही माहिती घेतली त्या माहितीप्रमाणे कारखान्याने एकूण कार्यक्षेत्रातला एक लाख सदोतीस हजार एक लाख सत्त्याण्णव हजार मेट्रिक टनाचं गाळप केलंय आणि कार्यक्षेत्राच्या बाहेरचं एक लाख बासष्ट हजार मेट्रिक टनाचं गाळप केलंय. असं एकूण तीन लाख एकोणसाठ हजार सहाशे अठरा मेट्रिक टनाचं गाळप झालंय. त्यापैकी कार्यक्षेत्रातल्या ऊसाचं एक फेब्रुवारीपासून पुढचे सगळं जे ऊसाचं गाळप झालं त्याचे पैसे देणं राहिले असं कार्यकारी संचालकांनी सांगितलं. आणि जो गेटकेन ऊस आणलाय त्याचं सोळा जानेवारीपासून पुढे जे गाळप झालंय कारखाना बंद होईपर्यंत, पट्टा पडेपर्यंत, याचं देणं राहिलेलं आहे. आणि हे एकूण देणं जर काढलं तर ते साधारण अठ्ठावीस ते तीस कोटी रुपयापर्यंत होतंय आणि ते पैसे कारखान्याकडे उपलब्ध नाहीत आणि म्हणून ते पेमेंट आता होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता खरं तर ऊस ज्या वेळेला गाळला जातो त्यावेळेला त्याची साखर तयार होते आणि ती साखर तारण ठेवली जाते आणि हा पहिला पेमेंटचा हप्ता दिला जातो. आता यांनी ऊसाचं गाळप केलेली साखर सगळी बँकेकडे तारण ठेवलेली आहे. मग आमचा ऊस गाळलाय त्याचं साखर तुम्ही तारण ठेवली आणि त्याच्यावर पैसे उचल केली बँकेकडून, तर मग ते पैसे तुम्ही शेतकऱ्यांना का देत नाही हा एक मुद्दा आहे. त्याचा खुलासा काय कार्यकारी संचालकांकडून व्यवस्थित झाला नाही तर तो आम्ही चेअरमन साहेब वगैरे यांना विचारतोय तुमच्या माध्यमातून की बाबा आमची साखर तुम्ही तारण ठेवली बँकेकडं, काही विकली तर त्याचे पैसे आम्हाला तुम्ही द्या शेतकऱ्यांना, ते का देत नाही हा एक मुद्दा आहे. दुसरा, इथेनॉल प्रकल्पामध्ये बी हेवी करताना मोठ्या प्रमाणामध्ये साखर त्याच्यामध्ये सोडली जाते, ती साखर रिकव्हरीच्या बेसवर ऊसाचे दर ठरले जातात आणि साधारण एक दीड टक्का साखर जर बी हेवी इथेनॉलसाठी जर मो मोलॅसिसमध्ये सोडली, मळीमध्ये गेली तर एक दीड टक्क्याचे पैसे ऊस उत्पादकांना कमी मिळू शकतात. आणि म्हणून आपण बघतो की शेजारी संगमनेर कारखाना तीन हजार एकतीसशे रुपयाचा भाव देतोय, प्रवरा बत्तीसशे रुपयाचा भाव देतोय, पण आपल्याकडं आपण सत्तावीसशे रुपयाचा पहिला हप्ता दिलाय. शेजारी संगमनेरने आता तीन हजारापर्यंत दिलाय. अशा परिस्थितीमध्ये हा जे दाखवतायत का बाबा एफ आर पी प्रमाणे देतोय, तर एफ आर पी तुम्ही बी ए मध्ये जे सोडताय तिचं काय हिशोब धरताय का नाही तुम्ही? मळीत गेलेली आमची साखर आमच्या ऊसापासून तयार झालेली, तिचा हिशोब करून मगच आमचा एफ आर पीचा दर काढावा अशी आमची एक मागणी आहे. आणि ऊसाचं पेमेंट तुम्ही साखर तारण ठेवलेले आहे, त्याच्यावर पैसे उचललेत तर ते ताबडतोबीनं पैसे आमचे ऊस उत्पादकांचे अदा करावेत अशी आमची कार्यकारी संचालकांच्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती केलीच. पण आता मीडियाच्या माध्यमातून आम्ही संचालक मंडळ चेअरमन साहेब यांना सगळ्यांना विनंती करतो की पुढच्या दोन तीन दिवसामध्ये आपण तातडीनं हे पेमेंट वर्ग करावं, हे पैसे आपण वापरू नये, हे पैसे तुम्ही बँकेकडून उचलले ते शेतकऱ्यांच्या पदरात टाकावेत. दुसरी एक बाब थोडीशी धक्कादायक अशी समोर आली की मागच्या वर्षी एकशे एकोणतीस कोटी रुपये पूर्व हंगामी कर्ज उचललं होतं, हंगाम सुरू होताना कर्ज उचललं होतं एकशे एकोणतीस कोटी रुपये, त्याच्यापैकी फक्त एकोणचाळीस कोटीच रुपये खर्च वसूल, एकोणचाळीस कोटी रुपये परत बँकेला गेले. म्हणजे एकशे एकोणतीस कोटी रुपयापैकी फक्त एकोणचाळीस कोटी रुपयाची परतफेड झाली. एकोणनव्वद नव्वद कोटी रुपये एमडींनी सांगितलं एकोणनव्वदचा आकडा, मी राऊंड फिगर म्हणून नव्वद बोलतो, नव्वद कोटी रुपये बँकेचे देणं आहे. पण ते साखरेवर पण कर्ज उचललंय, बँकेला पण हंगामात याची सगळी परतफेड व्हायला पाहिजे. मी मध्यम मुदतचं बोलत नाही, फक्त जे अल्पमुदत कर्ज पूर्व हंगामी घेतलंय त्या कर्जापैकी एकोणनव्वद कोटी रुपये तुम्ही द्यायचे ठेवले आणि मग एवढे जर पैसे तुम्ही द्यायचे जर ठेवले असतील तर मग या तुम्ही या पै सगळ्या पैशाचा हंगाम चालवताना केलं काय? चौऱ्याण्णव कोटी रुपये कर्ज पण आणलं यांच्याकडून, राज्य सरकारकडून, ते पण वापरले, बँकेचं मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज वापरले. आम्हाला असं कळलंय की इथेनॉल प्रकल्प कोणत्या तरी व्यापाऱ्याला चालवायला दिलाय, त्याच्याकडून पण मोठ्या प्रमाणामध्ये उचल घेतलेली आहे अनधिकृतरित्या. मग ते व्यापाऱ्याची उचल घेताय, बँकेचं कर्ज घेताय, सरकारचे पैसे घेतायत आणि तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे देत नाही, कामगारांचा पगार देत नाही, तर कुठंतरी आपलं एकूण कारभाराचं गणित चुकतंय असं मला वाटतंय. आणि म्हणून आता हे एकोणचाळीस कोटी रुपये कुठून देणार आहेत? पुढच्या वर्षी तर लाख दीड लाख टनच कार्यक्षेत्रामध्ये ऊस आहे. अशा परिस्थितीमध्ये इतकी मोठी अल्पमुदत कर्जाची थकबाकी आहे, मध्यम मुदत आणि त्याचं तर मी काही बोलतच नाही, ते तर किती काढले कुठं काढले त्याचा हिशोबच लागू देत नाही, खोटे ताळेबंद सादर करतात हे. ते या आजच्या या याच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी संचालक मंडळाला सावंत साहेब आम्ही अशी विनंती करतोय का ताबडतोबीनं शेतकऱ्यांचं पेमेंट अदा करावं, ही आमची तुम्हाला हात जोडून विनंती.